नमस्कार, मी वाळवे खुर्द गावचा शेतकरी दत्तात्रय आनंदा बोडके. मी मक्याचं पीक केलं आहे. तरी मी 5 डिसेंबर या तारखेला ही लागण केली आहे. त्यानंतर बी टोकनल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी गोल मारला आणि त्यानंतर खत घातलं. त्यानंतर ह्या मक्याला आता ह्याची उंची 9 फूट आहे. तरी आत्तापर्यंतचं संगोपन भांगलं नाही, विना भांगलन आणि विना नांगरटीचं आता मी ह्यानंतर करणार आहे. आणि चांगलं उत्पादन आहे, तण काही उगवलं नाही. त्यानंतर भांगलायचा संबंधच नाही, भांगलंच नाही आणि न तण नाहीच आहे आपल्याकडे. म्हणजे आता जरी कोण बघायला आलं तर ते काय म्हणतात, कधी भांगलले, हे भांगलेलंच नाही. एकूण क्षेत्र 2 एकर आहे. या मक्याचे 75 दिवस आता झाले आहेत आणि 85 दिवस झाल्यानंतर मी ह्याची कटिंग करून सायलेज करणार आहे. आणि जैविक वापर करून मी कीटकनाशक वापरलेलं नाही, फेरोमोन सापळे वापरलेले आहेत. हा मका निघाल्यानंतर मी परत कटिंग करून दुसरा मका परत त्याच क्षेत्रात न नांगरट करता परत घेणार आहे. मका हे पीक उसापेक्षा परवडणार आहे आणि उसाला कंटाळून आम्ही हे 4 वर्ष झालं मका करतो आहे आम्ही. तर ऊसाचा साधा हिशोब जर तुम्हाला सांगितला तर एकरी 30 ते 35 टन ऊसाचा ॲव्हरेज आहे. तर 3,000 रुपयानं 1,05,000 रुपये होतात. आणि ह्या लागणीचा खर्च, नांगरटीचा खर्च जर काढला तर नांगरटीचे 10,000 रुपये, बियाचे 10,000 रुपये, खताचे 20,000 रुपये आणि भांगलणीचे 10,000 रुपये, असे 50,000 रुपये, तोडणी वडलीवाल्यांचे 5,000 आणि भरणीवाल्याचे 5,000, 60,000 रुपये खर्च आहे. तर 1,05,000 रुपयेमधून 60,000 वजा जर झाले तर 45,000 रुपये राहिले. ऊस जाणार कधी? 12 महिने पुरा झाल्यावर 13व्या महिन्यात, 14व्या महिन्यात सोसायटीला पैसे येणार आणि सोसायटीचा सेक्युरिटी 15व्या महिन्यात आपल्याला चेक देणार. उरले 45,000 रुपये. म्हणजे त्या शेतकऱ्याला कमीत कमी 3,000 रुपये पगार पडला आणि 5 माणसासाठी परत त्याला कर्ज काढावं लागतं आणि 45,000 रुपये 15 महिन्यांनी मिळतात. आणि मक्याचं पीक असं आहे की कमीत कमी एकरी 20 टनाचा ॲव्हरेज आहे. मी 24 टनाचं निघालं आहे मला. तर 3,000 रुपयाचा जरी दर बसला, मला गेल्या वर्षी 3,000 रुपयाचा दर बसला टनाचा, तर 20 त्रिक 60,000 रुपये झाले. मला कमीत कमी 5,000 रुपये नांगरटीचं आणि खतासकट सगळं 10,000 रुपये ते 12,000 रुपयाचा खर्च आला. तर 50,000 रुपये ते 85 दिवसात मिळतात. आणि 2 पिकं जर आपण घेतली, उन्हाळी 2 पिकं घेतली तर शेतकऱ्याला 1 लाख रुपये 2 पिकाचे मिळतात. आणि पावसाळ्यात सोयाबीन घेतलं तर त्याचे एक 50,000 रुपये, म्हणजे 1.5 लाख रुपये त्याचं वार्षिक उत्पन्न 12 महिन्यात झालं. आणि ऊस परवडणार कसा? 15 महिन्यानंतर 45,000 रुपये मिळतात आणि विना नांगरट केलं तर त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
माझं सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही एक वेळ आपण मका करून बघा. आपल्या गोकुळनं 13 लाख गणना केली आहे की 13 लाख जनावरं आपल्या जिल्ह्यात आहेत आणि इतर 2 लाख आहेत, म्हणजे 15 लाख जनावरांचं मार्केट आपल्या हातात आहे. आणि ऊस आपण ऊस ऊस म्हणून त्या ऊसाचा आवरेज काय घालायचं काही माहीत नाही आणि त्याच्याच आपण सगळी पाठीमागं लागत बसलो आहे. तुम्ही एक वेळ मका पीक करून बघा, स्वतःसाठी होईल, थोडं विक्रीसाठी होईल आणि 15 लाख जनावरांनी लागणारं सगळं तुम्ही मक्याचं पीक केलं तरी त्याचं मार्केट आपल्या जिल्ह्यात आहे.